नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी कोल्हापुरी दागिन्यांचा लांबलचक असा मोठा पारंपरिक उखाणा घेऊन आलेली आहे. तर हा उखाणा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्याला सुरुवात करूया.
सारवलेल्या अंगणात सुंदर रेखाटली रांगोळी, सारवलेल्या अंगणात सुंदर रेखाटली रांगोळी, नाव घेण्याची आता माझी पाळी, नाव घेण्याची आता माझी पाळी, लेक कोणाची टिंबटिंब यांची, सून कोणाची टिंबटिंब यांची, राणी कोणाची भ्राताराची. भ्रातार म्हणे का गं रुसली, मणी बिचव्या मासोळ्या पैंजण घाला हिला कोणी. बिलवर पाटल्या गोट तोडे माझे भारी, बिलवर पाटल्या गोट तोडे माझे भारी, पैठणची पैठणी मागवा भरजरी. टीक ठुशी मोहनमाळ गळा, जमला येथे सुवासनींचा मेळा, टीक ठुशी मोहनमाळ गळा, जमला येथे सुवासनींचा मेळा. सुवासनीचे लेणे मंगळसूत्र अन काळी पोत, सुवासनीचे लेणे मंगळसूत्र अन काळी पोत, सासर माहेरचं माझ्या जमलंय गणगोत. बुगडी वेल आणि कुड्या यांच्या जीवावर नेसते मी रेशमी साड्या, यांच्या जीवावर नेसते मी रेशमी साड्या, खोप्यावर गुलाबाचं फूल, नाकात नथनी तिला मोत्याचं डूल. मोहनमाळ लक्ष्मीहार आणि गळ्यात घातली ठुशी, मोहनमाळ लक्ष्मीहार आणि गळ्यात घातली ठुशी, यांच्या खुशीतच माझी खुशी. लफा कोल्हापुरी साज आणि जळगावची वाकी, लफा कोल्हापुरी साज आणि जळगावची वाकी, टिंबटिंबरावांच्या संसारात कुठलीच हौस राहिली नाही बाकी.